घर घेताना कोणती काळजी घ्यावी? आज सामान्य माणसाला जागा घेऊन घर बांधणे खूपच त्रासदायक झालेले आहे. त्यापेक्षा त्याला फ्लॅट घेणे सोयीस्कर वाटायला लागलेले आहे. त्यासाठी त्याला त्याच्या भागातील अनेक स्कीमवर अवलंबून राहावे लागते. अशा वेळी मोठमोठ्या इमारतीचे आकर्षण फोटो, स्विमिंग पूल, दवाखाना, बगीचा अशा मोफत गोष्टींची खैरात असलेले चित्तवेधक जाहिराती बिल्डर करतात. त्यामुळे फ्लॅट घेताना ग्राहकांनी खूपच काळजी घेणे आवश्यक आहे. स्वतःचे घर फ्लॅट आयुष्यात एकदाच होतो. फ्लॅटच्या व्यवहारामध्ये फ्लॅट धारकांबरोबर इतर महत्त्वाच्या व्यक्तींचाही समावेश असतो. जागेचा मालक, प्रवर्तक, बिल्डर आणि त्यातील फ्लॅट घेणारा हा फ्लॅट धारक यामध्ये आणखी एकाचा समावेश असतो. ती व्यक्ती म्हणजे जमीन मालकाचा मुखत्यार म्हणजे पॉवर ऑफ अटर्नी होल्डर. कमाल जमीन कायद्याखाली सदर जागेस बांधकामाची परवानगी आहे का हे बघणे आवश्यक आहे. त्यानंतर या जागेवर रिझर्वेशन म्हणजेच आरक्षण आहे का ते पाहावे. जमिनीला बिनशेती म्हणजेच अकृषक वापरासाठी शासनाची परवानगी आहे का हेही बघणे गरजेचे आहे. यासाठी जमिनीचा सातबारा किंवा सिटी सर्वेचा नवीन उतारा नकाशा फ्लॅटधारकाने स्वतः सदरच्या ऑफिसमध्ये जाऊन आणावा. जमिनीच्या कायदेशीर हक्काबाबतचे महत्त्वाचे दस्त म्हणजेच सदरचा उतारा होय.
सदरचा उतारा कोणताही नागरिक कोणत्याही जागेचा उतारा योग्य
कोणताही नागरिक कोणत्याही जागेचा उतारा योग्य तो आकार भरून सदरच्या ऑफिसमधून लेखी अर्ज करून मिळवू शकतो.
करून मिळवू शकतो.
संबंधित जागा कोणाच्या मालकीची आहे, सध्या जागेला किती मालक आहेत, त्यांचा जमिनीवर किती मालकी हक्क आहे, जागेचे वेगवेगळे नंबर असतील तर त्यांचे एकत्रीकरण झालेले आहे का, प्रत्यक्षात जागेचे क्षेत्रफळ किती आहे, शेजारी कोणत्या जागा आहेत, त्यांच्यात कोणता भाग सामायिक आहे, या सर्वांची माहिती सदरच्या अभिलेख व नकाशावर मिळते.
कोणाच्या मालकीची, सध्या जागेला त्यांचा मालकी हक्क, वेगवेगळे नंबर असतील, त्यांचे एकत्रीकरण झालेले आहे. क्षेत्रफळ, कोणत्या जागा आहेत, त्यांच्या सामायिक सर्वांची माहिती नकाशावर.
बिल्डरला जागा विकसित करायला देणाऱ्या मालकाचे टायटल क्लिअर नसल्यास त्याला ही जमीन विकसित करण्याचा, इमारत बांधण्याचा अधिकार पोचत नाही.
बिल्डरला जागा देणाऱ्या मालकाचे टायटल क्लिअर नसल्यास त्याला ही जमीन अधिकार पोहोचतो.
या जागेवर कर्ज, बोजा, गहाण आहे काय याचीही माहिती या अभिलेखावरून मिळू शकते.
या गहाण याची अभिलेखावरून मिळते.
सदरची जागा हिंदू कुटुंबाची असेल तर त्यातील सर्व हिस्सेदारांची सदरच्या बांधकामास सहमती असली पाहिजे.
सदरची जागा कुटुंबाची असेल सर्व हिस्सेदारांची बांधकामास सहमती असली पाहिजे.
त्या कुटुंबात अज्ञात पाल्य असल्यास कोर्टाकडून त्याबद्दल हुकूम आणावा लागतो.
त्या कुटुंबात अज्ञात पाल्य असल्यास कोर्टाकडून त्याबद्दल हुकूम आणावा लागतो.
ज्या जमिनीवर इमारत बांधली जाणार आहे व जी व्यक्ती सदरची जमीन विकसित करावयास देणार आहे त्यास जागा विकण्याचा, बांधण्याचा, विकसित करण्यासाठी देण्याचा कायदेशीर अधिकार आहे.
ज्या जमिनीवर जागा विकण्याचा, बांधण्याचा, विकसित करण्याचा कायदेशीर अधिकार लेखी अर्ज विचारणा लेखी मागणी.
याची लेखी अर्ज करून विचारणा करावी व तशा उत्तराची लेखी मागणी करावी. कायद्यानुसार सदरच्या जागेच्या मालकी हक्कासंदर्भात गेल्या 30 वर्षातील त्या मालमत्तेची सर्व माहिती, पुरावे याचा अभ्यास करून मालमत्तेविषयी सत्य परिस्थिती यासंबंधी वकिलाचे प्रमाणपत्र सदरच्या बिल्डरने घेतले असणे व ते करारपत्रासोबत जोडलेले असणे बंधनकारक आहे.
कायद्यानुसार सदरच्या जागेच्या मालकी हक्कासंदर्भात गेल्या 30 वर्षातील त्या मालमत्तेची सर्व माहिती, याचा अभ्यास मालमत्तेविषयी यासंबंधी वकिलाचे प्रमाणपत्र सदरच्या बिल्डरने घेतले असणे ते करारपत्रासोबत जोडलेले असणे बंधनकारक आहे.
वकिलाने खोटी बातमी किंवा दिशाभूल करणारे प्रमाणपत्र दिले असल्यास पुढे तो सुद्धा कारवाईस पात्र ठरतो.
खोटी बातमी दिशाभूल करणारे दिले असल्यास कारवाईस पात्र महाराष्ट्र प्लॅनिंग.
महाराष्ट्र रिजनल टाउन प्लॅनिंग कायदा, त्याचप्रमाणे संबंधित नगरपालिका, महानगरपालिका, महापालिका यांनी बांधकामासाठी तयार केलेल्या आदर्श उपविधीनुसार इमारतीच्या बांधकामासाठी अनेक नियम आहेत.
त्याचप्रमाणे महानगरपालिका, महापालिका बांधकामासाठी तयार केलेल्या आदर्श बांधकामासाठी अनेक नियम आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थांनी परवानगी देताना बांधकाम चालू करण्याचा परवाना मंजुरी देणे आवश्यक आहे.
स्वराज्य संस्था परवानगी देताना बांधकाम चालू करण्याचा परवाना देणे आवश्यक आहे.
परंतु प्रत्यक्षात त्यातील अनेक नियमांचे पालन होत नाही असे दिसते.
त्यातील अनेक नियमांचे पालन या नियमांमध्ये इमारतीची उंची किती असावी, इमारतीत सोडली पाहिजे, पार्किंगला जागा सोडली आहे, जिन्याला पायऱ्या किती किती असावी, इमारतीच्या आसपास तारा अंतरावर, आग प्राधिकरणाची घेतली आहे, संडास सर्वांचा समावेश आहे.
या नियमांमध्ये इमारतीची उंची किती असावी, एकूण इमारतीत मोकळी जागा किती सोडली पाहिजे, पार्किंगला जागा सोडली आहे का, एवढेच नव्हे तर जिन्याला पायऱ्या किती असाव्या, त्याची उंची किती असावी, इमारतीच्या आसपास वीज वाहक तारा किती अंतरावर असाव्यात, आग प्राधिकरणाची परवानगी घेतली आहे का, संडास बाथरूम कोठे असावे, या सर्वांचा समावेश आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेकडून याबाबतचा तपशील फ्लॅट धारकाला घेता येतो.
स्थानिक संस्थेकडून याबाबतचा धारकाला फ्लॅटमधील दारं कोणत्या
फ्लॅटमधील दारं कोणती, कोणत्या प्रकारची, दरवाजे, चौकटी लाकडी की लोखंडी, स्वयंपाकाचा कट्टा कशा प्रकारचा, खिडक्या कशा प्रकारच्या, कपाटे किती व कोणत्या प्रकारची, पंखे, गिझर, लाईट कनेक्शन बिल्डरने द्यायचे आहे का, यासह घरात लागणारी इतरही माहिती बिल्डरकडून लेखी स्वरूपात सहीनिशी घेतली पाहिजे.
लोखंडी, कपाटे कोणत्या घरात.